नमस्कार, मी केतकी जोशी आणि राज्यातली एक अत्यंत धक्कादायक बातमी आहे. ही बातमी आहे औरंगाबादमधली आणि कोरोना सेंटर आता सुरक्षित नाहीयेत का महिलांसाठी असा पुन्हा एकदा प्रश्न आता पुढे आला. याचं कारण म्हणजे कोरोना सेंटरमधला गैरप्रकार उघडकीला आलेला आहे. एका कोरोना सेंटरमध्ये औरंगाबादमधल्या डॉक्टरनंच रुग्णावर बलात्काराचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. औरंगाबाद शहर इथल्या म्हणजे औरंगाबाद शहरातल्या पद्मपुरा इथे कोरोना उपचार केंद्रावर ही घटना घडली आहे. अर्थातच या घटनेनंतर रुग्णाचे नातेवाईक संतप्त झाले आणि त्यांनी रुग्णालयात घुसून या डॉक्टरला बेदम मारहाण केली. या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश महानगरपालिका आयुक्त आस्तिक कुमार पांडे यांनी दिलेत आणि त्या डॉक्टरला तिथून आता हटवण्यात आलंय. हा डॉक्टर रोज या रुग्णाचा फोन नंबर घेऊन रोज तिला फोन करून त्रास द्यायचा असा आरोप या महिलेनं केलाय. बुधवारी आता कोरोना सेंटरमधून सुट्टी मिळेल या नावाखाली या महिलेला केबिनमध्ये बोलवण्यात आलं आणि या डॉक्टरनं या रुग्णाकडे शरीर सुखाची मागणी केली. त्यानंतर हा सगळा राडा घडलाय. दरम्यान या महिलेनं बदनामी पोटी पोलिसात तक्रार दिली नाही, मात्र महापालिका आयुक्तांना सगळा प्रकार सांगितला. त्यानंतर त्या डॉक्टरची सेवा संपवण्यात आली. मात्र कोरोना केंद्रावर सुद्धा महिला सुरक्षित नाहीयेत हे मात्र नक्कीच धक्कादायक आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन जिरे. सचिन, एक तर त्या महिलेला ज्यानं त्रास दिला, ज्यानं अत्यंत हा घृणास्पद प्रकार केलाय त्या डॉक्टरला तर तिथून हटवण्यात आलाय, पण मुद्दा हाच आहे की हा डॉक्टर तिथे इतकी हिंमत करू शकला याचा अर्थ कोणाचाच वचक नाहीये तिथे.
नक्कीच असं म्हणता येईल, कारण की आपण कोविड केअर सेंटरच्या ज्या मागच्या काही एक दोन घटना पाहिल्यात तर किल्लेआर्क भागातील अशाच प्रकारे काही 2 दिवसापूर्वी जेवण न मिळाल्याने या ठिकाणी जे तिथले रुग्ण होते त्यांनी गेट तोडून बाहेर रस्त्यावर आले होते जेवणासाठी अक्षरशः, आणि त्यानंतरच हा दुसरा प्रकार अशा प्रकारे घडलेला आहे. या एकंदरीत हे सर्व प्रकरण पाहता यावरती आता कुठेतरी या डॉक्टरांवरती, प्रशासनावरती, ठेकेदारांवरती वचक ठेवण्यासाठी मनपा प्रशासनाला देखील आता थोडे कडक पावले उचलण्याची गरज आहे. मात्र तसे सध्या तरी होताना दिसत नाहीये. आता ही घटना जी घडली अत्यंत धक्कादायक घटना आहे की एका रुग्ण महिलेसोबत अशा प्रकारे घृणास्पद प्रकार घडलेला आहे आणि त्या प्रकार जर त्या ठिकाणी सोबतचे जे रुग्ण होते ते जर त्या महिलेच्या मदतीला गेले नसते तर आज नक्कीच काहीतरी त्या महिलेसोबत बरं वाईट घडल्याशिवाय राहिलं नसतं. मात्र या रुग्णांनी तत्परता दाखवली, त्या महिलेला सुरक्षा दिली आणि त्या महिलेला एक सुरक्षा घेराव टाकून त्या ठिकाणी.
अगदी अगदी सचिन, खूप महत्त्वाची माहिती तुम्ही देताय, पण तुम्हाला थांबवावं लागतं याचं कारण म्हणजे विधानसभेमध्ये आता Devendra Fadnavis विरोधी पक्षनेते काय बोलतायत ऐकूयात.
कारवाई केली ती सांगितली पाहिजे. आणि कधीपर्यंत कोविड सेंटरच्या संदर्भातली SOP सरकार जाहीर करेल हे देखील सांगितलं पाहिजे. अजून किती बलात्कार पाहिजेत तुम्हाला, अजून किती विनयभंग पाहिजेत तुम्हाला, किती दिवस त्याकरता थांबणार आहात अध्यक्ष महोदय? आणि म्हणून या संदर्भात तात्काळ माहिती आम्हाला दिली पाहिजे अध्यक्ष महोदय.
आता एक दादा ताई बोलतात, एक मिनिट.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय चौधरीताई, सन्माननीय सदस्य आणि विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis साहेबांनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा आता टीव्ही चॅनलला पण त्याच्याबद्दलची बरीच Batmya दिल्या जात आहेत. अध्यक्ष महोदय, हे निश्चितपणे अतिशय वाईट कृत्य आहे, त्याचं कुणीच समर्थन करणार नाही. मला विरोधी पक्षनेते आपल्याला सांगायचं आहे की तिथं बलात्कार झालेला नाही. माझ्याकडं त्या भगिनीचं पण काय म्हणणं आहे ते तिनं दिलेलं आहे, बाकीचं पण चौकशी झालेली आहे. आपण प्राथमिक चौकशीमध्ये ताबडतोब त्या डॉक्टरला बडतर्फ त्या ठिकाणी केलेलं आहे आणि ह्यामध्ये अजून वरिष्ठांची चौकशी करून काय नक्की वस्तुस्थिती घडली. त्या महिलेने विनंती केलेली आहे की माझं नाव तुम्ही बाहेर हे करू नका, ती कंप्लेंट करायला तयार नाहीये. त्याच्यामध्ये तो डॉक्टर आणि महिलेचा हजबंड हे दोघं जण मित्र आहेत, त्याच्यामुळे हे थोडंसं वेगळ्या पद्धतीचं प्रकरण आहे. पण कसलंही प्रकरण असलं तर तुमच्या माझ्या घरातली प्रत्येक महिला महाराष्ट्रातली सुरक्षित असली पाहिजे, याबद्दल कुणाचंच दुमत असायचं काही कारण ते साहेब ऐका ना. तर मी आपला प्रश्नोत्तराचा तास संपल्यानंतर तुमच्या नजरेखाली त्यांनी काय काय लिहिलेलं आहे आणि काय काय ह्या आपल्या औरंगाबादच्या कॉर्पोरेशनच्या हद्दीतल्या दवाखान्यामध्ये ते घडलेलं आहे. आयुक्तांनी पण ताबडतोब त्याच्या संदर्भातली नोंद घेतली. मनपा आरोग्य अधिकाऱ्याचा पण रिपोर्ट आपल्याकडे आहे, चौकशी अहवाल पण त्याच्यामध्ये प्राथमिक चौकशीचा अहवाल आलेला आहे. महिलेचं पण देखील हे एक आहे, त्या डॉक्टरनी तिथं चूकच केलेली आहे, त्यांनी तशा पद्धतीनं, पण बलात्कार ताई झालेला नाही ही पण वस्तुस्थिती. विनयभंग करण्याचा त्याने प्रयत्न केला, वास्तविक डॉक्टरकडनं तसंही कृत्य अजिबात घडायला नको होतं, ह्याबद्दल कुणाचंच दुमत असायचं कारण नाही. एकदा बाकीचा रिपोर्ट आल्यानंतर त्या महिलेचं नाव कुठंही बाहेर न जाता जेवढी कडक अशा प्रकारची कारवाई करता येईल ती कारवाई करायला राज्य सरकार अजिबात मागं पुढे बघणार नाही. एसओपीच्या बद्दलचा जो मुद्दा तुम्ही उपस्थित केलेला आहे त्या एसओपीच्या बद्दल ह्या 31 मार्चच्या आत सगळीकडे एसओपी त्या ठिकाणी करण्यात येईल, ही राज्य सरकारच्या वतीने मी आपल्याला सांगू इच्छितो.
प्रश्नोत्तरे. प्रश्न उत्तराच्या नंतर आपल्याला वेळ देतो. प्रश्न क्रमांक 2430.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 20.
आपण बघतोय सभागृहात सुद्धा हा औरंगाबादचा मुद्दा उपस्थित झालेला आहे. विनयभंगाचा प्रयत्न करण्यात आला, पण देवदूत समजला जातो त्या डॉक्टरकडनं हे अत्यंत घृणास्पद असं कृत्य घडलेलं आहे. आणि औरंगाबादचे आमदार अतुल सावे यांचं यावर काय म्हणणं आहे ते जाणून घेतले आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी यांनी.
आपल्यासोबत औरंगाबादचे आमदार अतुल सावे आहेत. अतुलजी, औरंगाबादमध्ये घडलेला प्रसंग खूपच धक्कादायक आहे. महिला आता कोव्हिड सेंटरमध्ये सुरक्षित नाही, तर डॉक्टरांपासून देखील त्यांना धोका असं चित्र निर्माण झालं. तुम्ही काय भूमिका मांडल्याबद्दल?
मंगळवारी रात्री पदमपुरा इकडच्या कोविड सेंटरमध्ये एका महिलेला तिचे 8 दिवस झाले होते त्या सेंटरमध्ये क्वारंटाईन होऊन, ती डॉक्टरला विनंती करायला गेली की मला 10 दिवसाचा क्वारंटाईन सांगितला होता, पण माझी तब्येत आता चांगली आहे, तर मला तुम्ही 8व्या दिवशी डिस्चार्ज द्यावा. तर अशा वेळेस त्या डॉक्टरने तू मला शारीरिक सॅटिस्फाय कर असं सांगून तिच्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी खूप निंदनीय गोष्ट आहे, एखादी महिला आज या सरकारच्या राज्यात कोविड सेंटरमध्ये पण जर ती सुरक्षित राहत नसेल तर याच्या एवढी दुर्दैवी गोष्ट कुठली नाही. कोविड सेंटरमध्ये माणूस जातो त्यावेळेस तो आजारी असतो आणि आजारी असलेल्या माणसावर जर बलात्कार होत असेल, बाईवर बलात्कार होत असेल तर ही संभाजीनगरसाठी, संपूर्ण महाराष्ट्रासाठी खूप दुर्दैवी गोष्ट आहे. सरकार काय करते याच्यामध्ये? माझी आज इकडे सरकारला विनंती आहे की त्या डॉक्टरवर गुन्हा दाखल करून त्याची डॉक्टरची प्रॅक्टिस बंद केली पाहिजे आणि त्या कोविड सेंटरमध्ये जे कोणी कर्मचारी काम करत असतील त्यांच्यावर पण ताबडतोब कारवाई झाली पाहिजे.
आज सभागृहात देखील तुम्ही हा मुद्दा मांडणार आहात, कारण तुमचं
हो, 100% मांडणार आहे. हा मुद्दा मी आज सभागृहामध्ये मांडणार आहे.
काय तुमची मागणी असेल? कारण अनेक ठिकाणी असं दिसतं की कोविड सेंटरमध्ये SOP व्हावी, त्या तिथं कशा पद्धतीने सुरक्षा असावी, CCTV असावी, याबद्दलची एक SOP असावी अशी मागणी गेल्या वर्षभरापासून होते, पण ती होताना दिसत नाही अजूनही.
नाही, कोविड सेंटरमध्ये ज्या सुरक्षिततेसाठी काही गोष्टी केल्या पाहिजेत त्या केल्या जात नाहीत. आम्ही ही मागणी ह्याच्या अगोदर पण म्युनिसिपल कमिशनरला केली होती. या अगोदर पण आमच्या इकडच्या मेल्ट्रॉनमधल्या कोविड सेंटरमध्ये एका महिला नर्सला छेडछाड झाली होती, तेव्हापासून आम्ही मागणी केली होती की अशी प्रकारची कुठलीही घटना घडली नाही पाहिजे आणि त्याच्यासाठी CCTVची व्यवस्था तिकडे असली पाहिजे आणि सुरक्षेची व्यवस्था करायची. हे सरकार कुठल्याही प्रकारच्या कोविड पेशंटना ना सुरक्षेची व्यवस्था करते ना कुठल्याही प्रकारची त्यांना अश्युरन्स देते की आम्ही तुमची सेफ्टी बघू.
धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश सोबत विवेक कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
तर औरंगाबादच्या कोरोना सेंटरमध्ये घडलेल्या धक्कादायक घटनेचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेला घटनाक्रम ऐकून सगळ्यांचाच संताप होतोय.
डॉक्टर सचिन म्हणून आहे, त्याचा त्या पीडित महिलेला खालून कॉल आला आणि त्यांनी असं सांगितलं की तुमचे डिस्चार्ज पेपर मला तयार करायचे आहे, तुम्हाला डिस्चार्ज करायचा आहे, तर तुम्ही खाली येता का? तर त्यांनी फोन करून त्या महिलेला, संबंधित महिलेला खाली बोलवलं. खाली बोलवल्याच्या नंतर त्यांना असं सांगितलं गेलं की त्यांचे कागद, काही रजिस्टरचे कागद चाळली आणि त्यांना असं सांगितलं की तुम्हाला आता आम्ही 6 तारखेपर्यंत डिस्चार्ज देणार नाही आहेत. तर 6 तारखे आता ऑलरेडी कसं झालं होतं की त्या महिलेला ॲडमिट होऊन इथे 9-10 दिवस झालेलीच होती, तर त्यांना डिस्चार्ज घेण्याची गरज वाटत होती कारण त्यांचा छोटा बच्चू घरी होता.
त्यामुळे ती महिला सारखी विनवणी करत होती डॉक्टर्स मंडळींना की मला 10 दिवस झाल्याच्यानंतर डिस्चार्ज दिला जावा, तर डिस्चार्ज दिला जावा म्हणून ते आता ती त्या एक्साइटमेंट पोटी इथं खाली आली होती की आता मला डॉक्टर डिस्चार्ज देत आहेत मॉर्निंगला, म्हणून तेवढ्या रात्री फोनवर सुद्धा ती महिला खाली आली. पण ह्या डॉक्टरांच्या मनामध्ये वेगळंच होतं, डॉक्टरच्या मनामध्ये वेगळंच होतं. तो म्हणे मग ठीक आहे म्हणे, मग तुम्हाला डिस्चार्ज देतो, सकाळी सकाळी तुम्हाला 6 वाजता डिस्चार्ज देऊन टाकून देतो, पण त्याच्यापूर्वी तुम्ही मला माझं काम करावं लागेल. ते काम कोणतं होतं तर ते तिच्याकडे त्यांनी ती शरीर सुखाची मागणी केली आहे. त्यावेळेला ती महिलेने जेव्हा स्पष्टपणे त्याला नकार दिला, तर तो ती आपल्या बेडवर जाऊन बसल्याच्यानंतर सलग तो तिच्या मागेच परत तिच्या बेडपर्यंत पोहोचला रात्री 2 वाजता सुमारामध्ये. त्याही दरम्यान त्या महिलेने आपल्या पतीला फोन करून सांगितलं होतंच, परंतु सगळा घटनाक्रम त्यांनी असं क्लिअर नव्हता सांगितलं की बा एवढ्या रात्री काय सांगावं पतींना, म्हणून ते एक डॉक्टर मला फक्त त्रास देतो एवढंच त्यांनी आपल्या पतींना सांगितलं. तर तिच्या पतीने सुद्धा त्याला फोन करून काहीतरी त्या डॉक्टरला झापलं वगैरे तेवढ्या रात्री. पण त्याही नंतर तो तिच्या पिछा सोडत तिच्या मागेच पडलाय, तो जवळपास 1-1.5 तास तिच्या मागे पडला. त्या काळामध्ये ती इतकी प्रचंड भेदरलेली होती, अक्षरशः घामाघूम झालेली होती, ती घामाघूम घासत झालेली होती. अशा वेळेस तिला काय केलं होतं की आमचा तोंड परिचय झालेला होता, आम्ही पेशंट आहोत तिथे इथे कोरोनामध्ये, तर तिने माझा नंबर घेतलेला होता. 3:15 वाजता तरी सुमारे तिने मला फोन केला आणि सर मला तुमच्याशी बोलायचं आहे. आता माझा समज असा झाला की कोरोना पेशंट आहे, काही त्रास होत असेल म्हणून आपली मदत लागत असेल म्हणून मी लगेच म्हणलं सांगा ताई, म्हटलं येतो तुमच्याकडे, मी कुठे यायचं, तर मी बाजूच्या खोलीमध्ये आहे, तुम्ही या म्हणे इकडे. तर मी तेवढ्या तातडीने गेलो तर अत्यंत भेदरलेल्या अवस्थेत होती ती महिला. मला तर वाटलं काय झालं विचारलं, हां इतके घाबरलेले होते.
अटॅक वगैरे तो काय असं वाटलं आम्हाला, एवढा घाबरलं होतं.
मी विचारलं त्यांना तर म्हणे डॉक्टर डॉक्टर असं तोंडातून निघत होतं त्यांच्या. मी म्हटलं काय काय बरं वाईट झालं की काय यांच्यासोबत काही, म्हटलं काय केलं डॉक्टरनी, डॉक्टरनी काय केलं, डॉक्टरला बोलू का?
बोलता येत नव्हतं त्यांना.
नाही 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 म्हणे मला डॉक्टरनी असं केलं. म्हटलं काय झालं नेमकं सांगा, शांत व्हा म्हटलं, तुम्ही श्वास घ्या.
काय सांगितलं त्यांनी?
तर त्यांनी जी कथानक सांगितलं जे की डॉक्टरनी मला गेल्या 1.5 तासापासून 2 तासापासून माझ्या मागे आहे डॉक्टर, तो मला शरीर सुखाची मागणी करतोय, त्यांनी मला छतावर बोलवलंय, मला वाहनात चल म्हणतो एखाद्या, आपण तिथे बसू, तुला डिस्चार्ज देतो सकाळी मॉर्निंगला 6 वाजता डिस्चार्ज देतो मी. असे म्हणजे ज्या गोष्टी आता मी तुम्हालाही कॅमेऱ्यासमोर बोलू शकणार नाहीत, असे तिने मला एक भाऊ मानून तिने मला माझ्यासोबत त्या गोष्टी शेअर केल्या.
खरोखरच संताप आणणारी अशी घटना आहे. कोरोना पेशंट, कोरोना रुग्ण म्हणून दाखल झालेल्या महिलेला अशा प्रकारे जर त्रास दिला जात असेल आणि तोही डॉक्टरकडून, तो खरोखरच या डॉक्टरवर अत्यंत कडक कारवाई होणं गरजेचं आहे. यानंतर पुढची बातमी बघूयात. आग्र्यातली बातमी आहे. आग्र्यातल्या ऐतिहासिक ताजमहालमध्ये बॉम्ब आढळल्याची बातमी आहे आणि त्यामुळे मोठी खळबळ उडाली होती. त्यामुळे तात्काळ ताजमहालाच्या परिसरातल्या पर्यटकांना बाहेर काढण्यात आलं. बॉम्ब शोधक पथकानं सगळीकडे इथे धाव घेतली लगेचच आणि तिन्ही दरवाजे बंद केलेत. सध्या ताजमहालमध्ये शोध मोहीम सुरू आहे.
आपल्याला माहिती आहे की आंतरराष्ट्रीय पर्यटकांचं अत्यंत आवडतं ठिकाण आहे ताजमहाल आणि त्याचबरोबर भारतातल्या पर्यटकांचं सुद्धा हे अत्यंत जिव्हाळ्याचं ठिकाण आहे. कायमच इथे गर्दी असते आणि आज इथे बॉम्ब ठेवल्याची एक माहिती मिळाली आणि त्यानंतर इथे खळबळ उडालेली आहे. इथल्या पर्यटकांना, या सगळ्या परिसरातल्या पर्यटकांना आता बाहेर काढायला सुरुवात केली गेलेली आहे. हा परिसर पूर्णपणे रिकामा केला जातोय. बॉम्ब शोधक पथक इथे दाखल झालेलं आहे आणि आता ताजमहालमध्ये सध्या शोध सुरू आहे. तिन्ही दरवाजे ताजमहालचे बंद करण्यात आलेले आहेत सध्या तरी. ही बॉम्ब बद्दलची माहिती नेमकी कशी मिळाली याबद्दल अजून कळू शकलं नाही. मात्र आत्ताची जी माहिती आहे त्यानुसार बॉम्ब शोधक पथक सध्या तिथे आतमध्ये शोध घेत आहे आणि 3 दरवाजे जे आहेत ते पूर्णपणे बंद करण्यात आलेलं आहे. डायल नंबर 112 वर अशा प्रकारे एक माहिती देण्यात आली. एक फोन आला होता आणि त्यानंतर मात्र काळजी म्हणून पूर्णपणे सगळी इथे लगेचच खबरदारी घेण्यात आली. तिन्ही दरवाजे बंद करण्यात आले. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास. प्रशांत, काय अधिक माहिती आहे?
महत्वाचं म्हणजे आता नुकतीच बातमी पुढे आलेली आहे की आग्र्यामध्ये बॉम्ब आढळल्याची माहिती पुढे आली होती. त्या प्रकारची सूचना टेलिफोनद्वारे मिळाली होती. त्यानंतर तिथले तिन्ही दरवाजे बंद करण्यात आलेले आहे. बॉम्ब शोधक पथक देखील घटनास्थळी पोहोचलेलं आहे आणि बॉम्ब युद्धस्तरावरती शोधलं जात आहे की कुठल्याही परिस्थितीत हा बॉम्ब निकामी करण्यासाठी देखील जे निकामी पथक आहे ते देखील पोहोचलेलं असल्याची माहिती पुढे आली आहे. यूपी पोलिसांनी संपूर्ण ताजमहलचा परिसर यामध्ये कडेकोट बंदोबस्त वाढवला आहे आणि या भागात जे सकाळी दर्शक आले होते त्या सगळ्यांना देखील तिथून बाहेर काढून तिन्ही दरवाजे बंद केले आहेत. स्टुडिओ.
प्रशांत, काय अधिक माहिती मिळू शकलेली आहे? सध्या तिथे शोध मोहीम सुरू आहे, तिन्ही दरवाजे बंद करण्यात आलेले आहेत. कुठून हा फोन आला होता याबद्दल 112 नंबरवर हा फोन आला होता अशी माहिती मिळते. साधारण कधी आला होता याबद्दल काही अधिक माहिती मिळू शकली आहे?
आणि महत्वाचं म्हणजे सकाळी या संदर्भात माहिती आलेली आहे की जो 112 क्रमांक जो आहे उत्तर प्रदेशामध्ये हा इमर्जन्सी सर्व्हिसेसचा नंबर आहे आणि याच्यावरती फोन आला होता आता की बॉम्ब जो आहे तो ताजमहालाच्या परिसरात ठेवण्यात आलेला आहे आणि त्याच्या आधारावरती दिल्ली पोलिसांनी, खास करून यूपी पोलिसांनी यावरती तात्काळ कारवाई करायला सुरुवात केली आणि त्यानंतर घटनास्थळावर सर्वात प्रथम तिथे बॉम्ब शोधक पथक पोहोचलं. त्यानंतर बॉम्ब निकामी पथक जे आहे ते देखील पोहोचलेलं आहे. ATSचे अधिकारी देखील घटनास्थळी पोहोचले आहे. यूपी पोलीसचे जे ज्येष्ठ अधिकारी आहेत ते देखील घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि या सगळ्या.
अगदी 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 प्रशांत, ही थेट दृश्य आपण प्रेक्षकांना दाखवतोय. सध्या तिथे बॉम्ब शोधक पथक आणि त्याचबरोबर बॉम्ब निकामी करणारं जे पथक आहे ती दोन्ही पथकं पोहोचलेली आहेत आणि आता युद्ध पातळीवर सगळीकडे कसून शोध घेतला जातोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आलेल्या पर्यटकांना आता आधी बाहेर काढलं जात आहे. पूर्ण परिसर हा रिकामा केला जातोय. ऐतिहासिक वास्तू आहे ताजमहाल आणि त्याचबरोबर पर्यटकांचं सुद्धा आवडतं केंद्र, त्यामुळे कायमच इथे गर्दी असते. आपल्याला माहिती आहे, गेल्या आठवड्यातच मुंबईमध्ये जिलेटिनच्या कांड्या एका गाडीमध्ये सापडल्या होत्या आणि त्यानंतर ओरिसामध्ये सुद्धा अशा प्रकारे एका महिलेकडनं जिलेटिनच्या कांड्या आणि काही शस्त्रास्त्र जप्त करण्यात आली होती. या बातमीचे अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहणार आहोत, पण आठवण एका विशेष गोष्टीची. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं आत्मनिर्भर भारताचं आवाहन देशाच्या अर्थव्यवस्थेला एका वेगळ्या टप्प्यावर घेऊन गेलंय. नेटवर्क 18 आणि ITC द्वारा होणाऱ्या या कार्यक्रमामध्ये आम्ही तुमच्यासाठी आत्मनिर्भर भारताच्या काही कहाण्या दाखवतो. अशाच काही गोष्टी आहेत खेळाच्या दुनियेतल्या, ज्या लाखो भारतीयांसाठी प्रेरणादायी आहेत. पॅरालिम्पियन आणि महिला बॉक्सर्सच्या अशा कहाण्या आम्ही तुम्हाला दाखवतोय, ज्यामुळे त्यांनी धैर्य आणि दृढ संकल्प या संकल्पना अधिक विस्तारल्या आहेत.
वरुण सिंह भाटी को छोटी सी उम्र में ही पोलियो हो गया था, लेकिन इसकी वजह से उन्हें खेल की दुनिया को ऊंचाइयों से छूने के लिए कोई रोक नहीं पाया और आज इन्होंने एक हाई जंपर के रूप में भारत को विश्व स्तर पर गौरवान्वित किया है।
In 2014, I played my first international meet in Beijing, China.
Deepa Malik एक ट्रेल ब्लेजिंग भारतीय पैरा एथलीट है, जिन्होंने 36 साल की उम्र में अपने करियर की शुरुआत की। पैरा ओलंपिक खेलों में पदक जीतने वाली पहली भारतीय महिला।
What I wanted to tell the world that a woman, despite of whatever physical challenges she is in, she is still a person and not be treated as a patient.
बहुत से लोग इस बात को नहीं जानते कि स्नूकर के खेल का आविष्कार भारत में हुआ था। पंकज आडवाणी जैसे सितारों ने अपनी अनूठी उपलब्धियों के साथ भारत को विश्व स्तर पर पहचान दिलाई है। सामाजिक वर्जनाओं को तोड़ने और बेहतरीन उदाहरण साबित करने में खेल के सुपरस्टार्स का अहम योगदान रहा है। इन्हीं में से एक हैं बॉक्सर निखत जरीन।
लड़कियां कमज़ोर नहीं होती है, लड़कियां सब कुछ कर सकती है। मैं भी चाहती हूँ कि और भी लड़कियां ऊपर आए और अपने देश का नाम रोशन करे।
इन खिलाड़ियों ने स्वाभिमान भारत के लिए मंच तैयार करने के लिए प्रेरित किया है।
आणि भारतातील अशाच आणखी काही प्रेरणादायक गोष्टी पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा नेटवर्क 18चा विशेष उपक्रम ITC projects स्वाभिमान भारतासोबत.
आणि यानंतर आणखी एक विशेष आठवण करून देतोय. कोरोनाच्या महामारीनं आपल्या सगळ्यांना स्वावलंबी होण्याचा मार्ग दाखवलाय. आता संपूर्ण देश या आपत्तीशी एकत्रित होऊन कोरोना विरोधात लढा देऊ शकेल. कोरोनाला प्रतिबंध करणाऱ्या लसीची घोषणा केल्यानंतर आता आपल्या सगळ्यांचंच योगदान फार महत्त्वाचं बनलंय. या माध्यमातून या विषाणूला मात देण्यासाठी आपल्याला एक पाऊल पुढे टाकायचंय. या मोहिमेत नेटवर्क 18ही आपल्या सोबत असणार आहे. जोपर्यंत सगळे सुरक्षित होत नाहीत तोपर्यंत कुणीही सुरक्षित नाही. याच उद्देशानं आपल्याला संजीवनी मोहिमेअंतर्गत हे निश्चित करायचं आहे की लसीकरण हा प्रत्येक भारतीयाचा अधिकार आहे. महत्त्वाची बातमी आहे, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मुलीचं बनावट फेसबुक अकाउंट तयार करण्यात आलंय. डॉक्टर जयश्री थोरात यांचं बनावट फेसबुक अकाउंट तयार करून अनेकांकडून पैशाची मागणी सुद्धा करण्यात आली आहे. या प्रकरणी सिद्धार्थ थोरात यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे. अज्ञातांनी त्यांच्या फेसबुक पेजवर बाळासाहेब थोरात आणि डॉक्टर जयश्री थोरात यांच्या फोटोचा वापर देखील केलेला आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी हरीश दिमोटे. हरीश, काय अधिक माहिती आहे याबद्दल?
केतकी, आपण जर बघितलं तर अशा प्रकारचे फेक अकाउंट तयार करून अनेकांकडून पैशाची मागणी केल्याचं आपण वारंवार बघत असतो. आता मात्र राज्याचे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांची मुलगी जी आहे डॉक्टर जयश्री थोरात यांचं अकाउंटच हॅकरने हॅक केलंय आणि त्याच्यावरनं अनेकांना असे मेसेज पाठवले की मला पैशाची गरज आहे, पैसे पाठवा. जेव्हा ही गोष्ट लक्षात आली तेव्हा मात्र असं लक्षात आलं की हे सगळं फेक अकाउंट आहे आणि त्याच्यावरनं ही पैशाची मागणी केली जाते. कुठेतरी आता याच्या विरोधात जी आहे ती संगमनेर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. पोलीस आता या जो गुन्हा आहे याचा तपास करत आहेत. मात्र मंत्र्यांच्याच मुलीच्या नावाने अशा प्रकारचं फेक अकाउंट तयार झाल्यानं पोलिसांसमोर देखील आव्हान आहे की हे लोक कोण आहेत आणि ही जी फसवणूक करतायत लोकांची त्यांना समोर आणणं. केतकी.
अगदी हरीश, महत्त्वाची माहिती आहे, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आणि यानंतरची बातमी आहे राम मंदिराच्या मुद्द्यावरून सभागृहात झालेल्या वादाची. राम मंदिराकरता सामान्य जनतेकडून वर्गणी गोळा केली जाते आणि याच मुद्द्यावरून विधानसभेमध्ये उद्धव ठाकरेंनी केंद्र सरकारवर निशाणा साधलाय. तर दुसरीकडे विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis यांनी खंडणी वसूल करणाऱ्यांना जनतेचं समर्पण काय करणार असा थेट प्रतिसवाल विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis यांनी केलाय.
आता राम मंदिरासाठी घराघरात जाऊन पैसे मागताय, म्हणजे पैसे दिले कोणी? जनतेने दिले, पण आमचं नाव आलं पाहिजे, आमचं नाव आलं पाहिजे. तर बाबरीच्या वेळेला आक्रमकतेने उभे राहणारे, हिमतीने उभे राहणारे शिवसेना प्रमुख तुम्हाला आठवत आहे?
राम मंदिराच्या संदर्भात यांच्यातलं कोणी नव्हतं, आम्ही होतो त्या ठिकाणी. बाबरी ढाचा पाडण्याकरता आम्ही होतो, हे कोणीच नव्हते, हे घरी बसले होते सगळे, हे कोणीच नव्हते. आणि जनता जर पैसा देते आहे तर एवढं वाईट का वाटतंय? असं आहे की ज्यांना खंडणी वसूल करायची सवय असते त्यांना जनतेचं समर्पण काय आहे हे समजत नाही आणि म्हणून मनामध्ये त्या जनतेच्या समर्पणाची त्या ठिकाणी सुई टोचते, त्या स्पष्ट झालाय.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर पत्रकारांशी बोलतायत, आपण ऐकूयात.
मला वाटतं वातावरण अत्यंत चिंतेचं या राज्यामध्ये आहे, परंतु या सरकारला त्याचं काही सोयरसुतक नाही. बेशरमपणे त्या ठिकाणी पुन्हा त्या ठिकाणी ताटमानेनं जसं काय राज्यामध्ये सगळं आलबेल झालंय असं त्या ठिकाणी चित्र निर्माण करतात.
तर अबू आझमींनी सांगितलं आहे की मुख्यमंत्र्यांनी बाबरी मस्जिद विषयी जे सांगितलं होतं ते सेक्युलर नाही आहे, एनडीए सरकार सेक्युलर नाही आहे, म्हणून सगळे जे मुस्लिम मंत्री आहे त्यांनी राजीनामा द्यावा.
नाही, मला वाटतं किमान समान कार्यक्रम याचा खरं म्हणजे बट्ट्याबोळ होताना रोज दिसतोय. आपण बघाल की संभाजीनगरच्या नामकरणावरना गदारोळ झाल्यानंतर उद्धवजी ठाकरेंनी सांगितलं आम्ही संभाजीनगरचं नामकरण करू, परंतु औरंगजेबाचा पुळका असणाऱ्या काँग्रेसने त्याला विरोध केला. आज पुन्हा अबू आझमी जे त्यांच्या महाविकास आघाडीचा भाग आहेत ते राजीनामा जर मागत असतील तर मला वाटतं आता विश्वासार्हता एकमेकांवर राहिलेली नाही. ते धरून बांधून संसार जसा चालवायचा तशा पद्धतीचा संसार रोज सत्ता टिकवण्याचा यांचा सुरू आहे. परंतु आम्ही त्या ठिकाणी बोललो तर बोलतो त्यांना सत्ता पाडायची आहे, त्यांना सरकार घालवायचं, आमची अजिबात गरज नाही. आता ही सुरुवात अबू आझमींनी केलेली आहे. अंतर्गत लाथाळ्यातना अंतर्गत विचारधाऱ्यांचं त्या ठिकाणी युद्ध तुमचं होणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हीच तुमच्या पायावर कुऱ्हाड मारणार आहे आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राची जनता आपला कडेलोट करायला त्या ठिकाणी तयार आहे. अबू आझमी जो महाविकास आघाड़ी का घटक पक्ष है, वही अगर इस्तीफा मांग रहा है, इसका मतलब महाविकास आघाड़ी में क्या चल रहा है यह फिर वापस दिखाई पड़ रहा है.
कोविड-19 व्हायरस विरुद्ध प्रभावी आहे.
औरंगाबादमधून एक महत्त्वाची बातमी. औरंगाबाद मध्ये महिलेचा बलात्काराचा प्रयत्न तिच्यावर झाला होता. कोविड सेंटरमध्ये डॉक्टरनेच हा प्रयत्न केला होता आणि त्या प्रकरणी या महिलेचा पोलिसात तक्रार करायला नकार तिनं दिलेला आहे. पोलिसांनी या महिलेचा कॅमेरावरच जबाब घेतलाय. औरंगाबादमध्ये कोरोना सेंटरमध्ये डॉक्टरकडूनच रुग्णावर बलात्काराचा प्रयत्न करण्यात आला होता. अर्थातच नातेवाईक संतप्त झाले होते आणि त्यांनी रुग्णालयात घुसून डॉक्टरला बेदम मारहाण केली होती. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम. सिद्धार्थ, काय या महिलेचं म्हणणं आहे आणि आत्ताचे अपडेट्स काय आहेत?
बघ केतकी, या महिलेचं म्हणणं स्पष्टपणे आज आता समोर आलेलं आहे की त्या महिलेचा आरोप तर अत्यंत गंभीर आहेच आहे आणि त्या आरोपाची दखल घेत महानगरपालिकेने त्या डॉक्टरला बडतर्फ लागलीच करून टाकलेलं आहे. मात्र आत्ताची अपडेट अशी आहे की त्या महिलेनी त्या डॉक्टरच्या विरोधात तक्रार करण्यामध्ये नकार दिलेला आहे. मात्र पोलिसांनी तिचा ऑन कॅमेरा जबाब नोंदवून घेतलेला आहे. एकंदरीतच आता या प्रकरणाची तपास पोलीसही करतायत. मात्र महानगरपालिकेने तात्काळ एक कारवाई केलेली आणि त्या डॉक्टरला बडतर्फ केलेलं आहे. महानगरपालिकेच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नीता पाडळकर माझ्यासोबत आहेत. मॅडम, त्या महिलेने नेमकी काय तक्रार केली होती?
काल मला सकाळी एक रुग्णांकडूनच ज्या आपल्या कोविड केअर सेंटर आहे त्यांचा मला मेसेज आलेला आहे की या कोविड केअर सेंटरमध्ये घटना घडलेली आहे, त्याबाबत बोलायचं आहे. त्वरित मी माझ्या डॉक्टरांना चौकशी समिती नेमून रुग्णालयात जाऊन तिथे काय घडलेलं आहे याबाबत सविस्तर अहवाल मागवला. तर त्यामध्ये त्याच्यात असं स्पष्ट दिसून आलं की जे नाईट राऊंड झाल्यानंतर डॉक्टर ड्युटीवर गेले असता सदरील महिला रुग्णालयाने डिस्चार्जची मागणी केली, मला उद्या 3 तारखेला डिस्चार्ज देण्यात यावा. पण तिचा 10 दिवस होत नसल्यामुळे त्यांनी तसा नकार दिला आणि पण महिला म्हणे नाही मला 10 पाहिजे. या संदर्भात डॉक्टरनी रात्री 1:30 ते 2 वाजता महिलेला फोन करून बोलवलं. खाली केबिनमध्ये ती महिला आली आणि याबाबत त्यांच्यात बोलणं झालेलं दिसून येत आहे. तसेच पुन्हा वरती वॉर्डमध्ये पण आमचे डॉक्टर जाऊन तिथे त्यांनी त्याही बाबत त्या महिलेशी डिस्चार्जबाबत चर्चा केल्याचे त्यांनी सांगितले. परंतु महिलेच्या आरोपावरनं की त्यांचे गैरवर्तणूक होते, असभ्य त्याच्याशी संभाषण त्या डॉक्टरांनी केले असे सांगितले. तर ही अत्यंत निंदनीय बाब आहे आणि आम्ही ह्याची दखल घेतलेली आहे आणि डॉक्टरांना त्वरित बडतर्फ केला आहे. पण जे काही आमच्याकडे CCTVचे फुटेज होते ह्याच्यावरनं कुठेही फिजिकल असॉल्ट झालेला नाही या घटनेत. आणि तसंच जेव्हा डॉक्टरांनी त्यांना खाली बोलवलं तर ती महिला पण खाली आली होती आणि साधारण 40 मिनिटात त्यांच्यात संभाषण चालू होतं. महिला खुर्चीवर बसून चहा कॉफी घेतली आणि दोघांमध्ये बातचीत चालू होती. महिला आणि डॉक्टर हे ओळखीचे होते. डॉक्टरांच्याच मित्रांच्या नातेवाईकापैकी ती महिला होती. त्याबाबतचंही डॉक्टरांना फोन आला होता की आपण त्यांना डिस्चार्ज करण्याबाबत.
तर ही ओळख असल्यामुळे पण त्यांचे संभाषण सुरू होतं, पण कुठेही फिजिकल असॉल्ट झालेलं नाही. पण डॉक्टरांनी असं बोलण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि महिलेच्या कंप्लेंटवरनं आम्ही त्यांना त्वरित बडतर्फ केलेलं आहे.
बडतर्फ करण्यात आलेलं आहे. महानगरपालिकेने कारवाई केलेली आहे. आता ती महिला तक्रार करायला सुद्धा तयार नाही आहे. मात्र आता या प्रकरणाला महानगरपालिका असेल किंवा औरंगाबाद पोलीस कशा पद्धतीनं तपास करते पाहणं गरजेचं आहे. केतकी.
अगदी सिद्धार्थ, धन्यवाद हे सगळे अपडेट्स आमच्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल. या बातमीवर लक्ष ठेवून राहा, आम्ही वेळोवेळी तुझ्याकडून अपडेट्स घेणारच आहोत. यानंतर एक ब्रेक घेतोय, ब्रेक नंतर पुन्हा भेटूयात आणि पाहूयात आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी. एक महत्त्वाची बातमी आहे, दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलनं एक मोठा पर्दाफाश केलाय. तिहार जेलमध्ये दंगलीतल्या हिंदू आरोपींना ठार मारण्याचा कट रचण्यात आला होता अशी माहिती मिळते आणि पारा देऊन आरोपींना ठार मारण्याचा कट रचण्यात आला होता. जेलमध्ये शाहिद आणि जेलच्या बाहेर असलमनं हा कट रचला असल्याची माहिती मिळते. कट रचून असलमनं शाहिदला तुरुंगात हलवलं. दिल्ली दंगलीच्या वेळेला मौजपूर पुलिया आणि शिवविहार पुलियाजवळ खून करणाऱ्या आरोपीला ठार मारण्याचा कट रचला गेला होता. स्पेशल सेलनं तांत्रिक दृष्ट्या पाळत ठेवली आणि त्यानंतर हा सगळा कट उधळून लावला आणि या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलची ही कामगिरी आहे. आणि यानंतर आपण या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त News18 Lokmat.